डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे राजकीय दहशतवाद. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 17 एप्रिल 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे राजकीय दहशत. राजकीय दहशतवादी जिकडे तिकडे वाढत आहेत. राजकीय दहशतवादी जिकडे तिकडे वाढत आहेत आणि राजकीय दहशतवादाच्या चर्चा त्यामुळेच तर झडत आहेत. राजकीय दहशतवादाच्या चर्चा त्यामुळेच तर झडत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे दहशतवाद्यांचं राजकारण चर्चेमध्ये येत आहे. खेडोपाडी राजकीय दहशतवाद वाढतो आहे अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. म्हणून सदर वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. राजकीय दहशतवादी जिकडे तिकडे वाढत आहेत. राजकीय दहशतवादी जिकडे तिकडे वाढत आहेत आणि राजकीय दहशतवादाच्या चर्चा त्यामुळेच तर झडत आहेत. राजकीय दहशतवादाच्या चर्चा त्यामुळेच तर झडत आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. राजकीय दहशतवादाची राजकारण्यांना झळ आहे म्हणून तर या चर्चा. राजकीय दहशतवादाची राजकारण्यांना झळ आहे म्हणूनच दहशतवादाच्या चर्चेची, म्हणूनच दहशतवादाच्या चर्चेची त्यांच्याच पोटात कळ आहे. दहशतवादाच्या चर्चेची त्यांच्याच पोटात कळ आहे, त्यांच्याच पोटात कळ आहे. सदर वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. राजकीय दहशतवादाची राजकारण्यांनाच झळ आहे. राजकीय दहशतवादाची राजकारण्यांनाच झळ आहे म्हणूनच दहशतवादाच्या चर्चेची त्यांच्याच पोटात कळ आहे. म्हणूनच दहशतवादाच्या चर्चेची त्यांच्याच पोटात कळ आहे, त्यांच्याच पोटात कळ आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय दहशतवाद. संपूर्ण वात्रटिका पुन्हा एकदा. राजकीय दहशतवादी जिकडे तिकडे वाढत आहेत. राजकीय दहशतवादी जिकडे तिकडे वाढत आहेत आणि राजकीय दहशतवादाच्या चर्चा त्यामुळेच तर झडत आहेत. राजकीय दहशतवादाच्या चर्चा त्यामुळेच तर झडत आहेत, त्यामुळेच तर झडत आहेत.
पुढचं आणि दुसरं कडवं, राजकीय दहशतवादाची, राजकीय दहशतवादाची राजकारण्यांनाच झळ आहे. राजकीय दहशतवादाची राजकारण्यांनाच झळ आहे, म्हणूनच दहशतवादाच्या चर्चेची, म्हणूनच दहशतवादाच्या चर्चेची त्यांच्याच पोटात कळ आहे. दहशतवादाच्या चर्चेची त्यांच्याच पोटात कळ आहे, त्यांच्याच पोटात कळ आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय दहशतवाद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतं ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.